नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी निधी मंजूर, आता पाडवा ईद पूर्वीच होणार पगार. जाणून घ्या सविस्तर आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बिम्सवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रण अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. दिनांक एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोन पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाची प्रगती अहवाल मासिक निधी वितरण पत्रानुसार नियंत्रण अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास दहा तारखेपर्यंत सादर करावा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्त अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमांचे पालन करावे. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार तेरा प्रकरण तीस ऑब्लिक दोन हजार तेरा विनिमय भाग दोन दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग दोन मधील अटी व शर्तींचे पालन करून सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. आणि याबाबत इथं शासन निर्णय सुद्धा आपण दाखवत आहोत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.